दिल्लीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरलं असून त्याची सुरुवात आजपासून होते. वेगवेगळ्या भागातून या साहित्य संमेलनामध्ये सहभागी होण्यासाठी साहित्यिक आलेले आहेत, वाचनप्रिय लोक आलेले आहेत आणि अनेक वर्ष अनेक वर्ष या साहित्य संमेलनामध्ये सहभागी होणारे देखील व्यक्ती आपल्याला या ठिकाणी भेटत आहेत. माझ्यासोबत आता असे एक व्यक्ती आहे ज्यांचं साहित्यावरचं प्रेम काय आहे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आपल्यासोबत रिटायर्ड पोलीस ऑफिसर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया ते कधीपासून या ठिकाणी या साहित्य संमेलनामध्ये सहभागी होतात. तुमचा परिचय मला पहिल्यांदा थोडक्यात द्या.
माझं नाव नारायण खानू मोठे देसाई. मी रिटायर्ड DYSP आहे. माझं गाव पट्टण कोडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. साहित्यिक शंकर बाबाजी पाटील जे 59व्या नांदेडच्या साहित्य संमेलन अध्यक्ष होते, ते माझे गाव आले. त्या गावचा मी पट्टण कोडोलीचा आहे. मी पोलीसमध्ये एकूण 37 वर्षे सेवा केली. 6 वर्षे पोलीस, 18 वर्षे PSI, 12 वर्षे इन्स्पेक्टर आणि शेवटी 2 वर्षे DYSP म्हणून नोकरी करून मी अमरावती येऊन दर्यापूर डिव्हिजन म्हणून 22 वर्षात मी रिटायर्ड झालो. मला हे शालेय जीवनापासून साहित्याची, वाचनाची आवड आहे. माझ्या संग्रही 1.5 लाखाचे ग्रंथ आहेत. मी कुठलंही छोटं मोठं ग्रामीण पातळीवर, तालुका पातळीवर, विभागीय पातळीवर, अखिल भारतीय मराठी साहित्य सोडत नाही. मी एकूण 2015ला घुमांडासुद्धा गेलो होतो, तिथेही मी अटेंड केला आणि ज्यावेळी तिथं मला संधी मिळाली मी माझी कविता सादर करत असतो. तर हे मी
आम्हाला सुद्धा कविता या ठिकाणी ऐकवली तर आमच्या प्रेक्षकांना बरं होईल.
हो होय, कवितेचं नाव आहे स्वप्नात मी मोजतोय नोटाला. कवितेचे बोल आहेत, <clears throat> उसच ऊस चोहीकडे चाललोय आम्ही कुणीकडे, शेतकरी दादा थोडं तरी धान्य पिकव निदान तुझ्या तरी पोटाला, स्वप्नात मी मोजतोय नोटाला. परड्यात होती आळी, शेतात होती खळी, तोपर्यंत भिकाऱ्यांची भरत होती झोळी, खंडीभर धान्य जायच बलुत्यांच्या वाट्याला, अहो बलुत्यांच्या वाट्याला, स्वप्नात बी मोजतोय नोटाला. उसच ऊस चोहीकडे चाललोय आम्ही कुणीकडे, शेतकरी दादा थोडं तरी धान्य पिकव निदान तुझ्या तरी पोटाला, स्वप्नात बी मोजतोय नोटाला. गुंठा कलम शेती गेली, गुंठा कलम शेती गेली, नदीकाठची माती गेली, मळ्यातली मेथी गेली, खळ्यातली पोती गेली, दूध चाललंय डेरीला, पाहुणा बी माग झाला याच्या दोन घोटाला, स्वप्नात बी मोजतोय नोटाला.
दिल्लीमध्ये
निर्देशांक घसरून डॉलरचा भाव वधारला, पोत्यामधला बाजार सौदा पिशवीतच भरला. शनिवार जाऊ द्या, पोरबाळ कशी जगायची, हवीवर हवाला ठेवून नाही चालत खट्टाला, स्वप्नात मी मोजतोय नोटाला. सालभर पाणी पाजून ऊसतोडीची वाट बघायची, ऊसतोडीसाठी मिन्नत वारी कुणा कुणाची करायची. वजन काटा मारून दिलेली पावती गुमान घियाची, एफआरपी टाळून साखर सम्राट गब्बर झाले, शेतकरी महाग मिठाला, स्वप्नात बी मोजतोय नोटाला. गोरे गाजर खाऊन गोरे डरी मारायची, लक्ष्मीच जणू घराघरात पाणी भरायची, घरात पाणी भरायची. तरणी भांड पोर लाल आखाड्यात घुमायची. आज खेडोपाडी बियर शॉपी गुटखा 90 ओठाला, स्वप्नात मी मोजतोय नोटाला.
नाही, अगदी चांगली कविता तुम्ही ग्रामीण भागाचा उल्लेख या कवितेमध्ये केलेला आहे. राजधानीमध्ये हे साहित्य संमेलन भरतंय आपलं, काय सांगाल या दिल्लीमध्ये आल्यानंतर तुम्ही काय माहोल बघितला?
हे मी काल कोल्हापूर निघालो, तर काल सकाळी निजामुद्दीनला उतरलो, तिथनं बसनं इथं आलो. इथं विचारलं, इथं म्हणले तालक टोराला आहे. इथं आलो, उतरायची काय सोय, तर म्हणले हे बिर्ला हाऊसला उतरायची सोय आहे. तिथे गेलो, तिथे मुक्काम केला आणि तिथनं आता इथं सकाळी आलो आहे. तर मी एकंदरीत पाहिलं, हे नहार साहेबांनी हे अखिल भारतीय मराठी संमेलन 98 अतिशय हिरिरीनं आणि अगदी व्यवस्थित आयोजित केलेलं आहे. त्यामुळं आमच्यासारख्या साहित्य रसिकाला हजेरी लावायची संधी मिळाली. आपल्यासारखे रेकॉर्डिंग करणारे साहेब भेटले, त्यामुळे आता आमची दाढी घरोघरी जाईल.
निश्चितपणे वेगवेगळे साहित्य रसिक या साहित्य नगरीला भेट देतात आणि राजधानीमध्ये हे साहित्य संमेलन होत असल्या कारणानं निश्चितपणे याकडे आपल्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. अभयकुमार देशमुख, Shreshth Maharashtra, दिल्ली.